चला तर मंडळी, खूप दिवसापासून काहीतरी गोडधोड खायची इच्छा झाली होती आणि खूप साऱ्या अशा यूट्यूबवर मिठाईच्या रेसिपी आहेच, पण आज वेगळ्या पद्धतीने आजची आपण मिठाई तयार करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी सामानामध्ये, जे रेग्युलर आपल्या घरामध्ये राहते त्याच्यापासून फ्लावरमध्ये आज आपली मिठाई बनणार आहे. एकदम सोपी पद्धत तुम्हाला इथं दाखवणार आहे. आणि मंडळी, खूप तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट केला, पुन्हा एक वेळा मी रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. आवडली माझी रेसिपी तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला आज वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करणार आहे. तर काय काय लागणार आहे हे पाहूया. सर्वात आधी आपण सर्वात आधी आपण घेतलेला आहे दोनशे ग्रॅम मैदा आणि शंभर ग्रॅम इथं घेतलेली आहे साखर आणि एक कप घेतलेला आहे आपण इथं कडकडीत तूप. तर इथं तुम्ही ऑइलचा वापर करू शकता आणि कम जास्त क्वांटिटी इथं करू शकता. सर्वात आधी आपण चाळून घेतलेला मैदा याच्यामध्ये घालू आणि आपल्याला याच्यामध्ये दही किंवा सोडा किंवा बेकिंग पावडर टाकण्याची काहीच गरज नाही. एकदम घरगुती होममेड आजची आपली मिठाई बनणार आहे. तर इथं मी जे तूप आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि थोडंसं दोन टीस्पून इथं मी तूप शिल्लक ठेवलेलं आहे. चवीनुसार थोडंसं कोणतीही गोड आपण पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये मीठ घालणं आवश्यक आहे, त्याच्यामुळं खूप चांगली अशी चव येते. तर हे सगळं चम्मचनी मिक्स करायचं, कारण की गरम जर तूप असेल तर हाताला चटके लागण्याची शक्यता असतेच. चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे कोरडं राहिलं नाही पाहिजेत. आपल्याला तुपामध्ये किंवा ऑइलमध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. उरलेलं तूपसुद्धा मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली मिठाई जी आहे खसखसीत आणि एकदम खुसखुसीत बनणार आहे, खायला खूप टेस्टी. जसं खाजा वगैरे आपण बनवतो ना त्याच्यापेक्षा काही गुणा आपण इथं मिठाई आपण टेस्टी बनवून तयार करू शकतो. आता ज्याच्यामध्ये मी मैदा घेतलेला होता त्याच कपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं. एकदम जर घातलं तर पातळ आपला जे डो आहे तयार होतो. तर बघू शकता अर्ध्या कपापेक्षा जास्त पाणी लागलेलं आहे मला आणि डो मस्त सॉफ्ट झालेला आहे. जास्त टाईट आपल्याला डोची काही आवश्यकता नाही. जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो बस तशाच पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. रेस्ट वगैरे करण्याची काहीच आवश्यकता नाही. तर पाणी बघू शकता दोन ते तीन टी टीस्पून इथं शिल्लक राहिलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर आपल्याला इथे रेस्ट करायची काही गरज नव्हतीच, तर फक्त पाच मिनिटं आपण ठेवलेले होते. आणि याचे छोटे छोटे आपल्याला पेढे बनवून तयार करायची. जेवढा पेढा तुम्हाला घ्यायचा असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. इथे पाच ते सहा इथं पेढे मी तयार केलेले आहे आणि कोणत्याही प्लॅटफॉर्मवर तुम्ही इथं पुरी लाटून घेऊ शकता. तर मी इथं पोळपाट घेतलेला आहे. आता जशी आपण पुरी बनवतो नेहमी तशीच आपल्याला इथं लाटून घ्यायची आहे. म्हणजे जास्त पातळी नको आणि जास्त इथं मोठी नको, म्हणजे जशी पुरी राहते बस परफेक्ट तशीच पुरी घ्यायची. आता सर्वांनाच माहीत आहे की पुरी आपण किती मोठी आणि किती छोटी बनवतो. तर आता जे पुरी आहे त्याच्यावर आपण इथे जे कट लावत आहे तर वरचा आणि खालचा भाग जे आहे सोडून आपल्याला मधामध्ये कट लावून घ्यायचा. तर मी तुम्हाला दाखवते जशा पद्धतीने तुम्हाला बनवता येईल तशी ते तुम्ही इथं पद्धत वापरू शकता. म्हणजे मधातला भाग जे आहे कट केला की मस्त इथं आपली जाळीदार इथं एकदम नवीन डिझाईन तयार होते. तर बघू शकता तुम्ही मस्त मधामध्ये मी इथं कट लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर केला तर काय होणार आहे की बरोबर परफेक्ट जशी आपल्याला हवी तशी होणार नाही. तर मी तुम्हाला दाखवते. बऱ्याचशा वेळी काय होते की आपण अशी जर लाटली की हे एकदम अशी एकदम फिट्ट पोळी तयार होते, पण उलट्या बाजूला अशी पोळी फोल्डिंग करत जायची. दोन्ही साईडला केलं तरी चालेल, काही हरकत नाही, जशी तुम्हाला हवी तशी डिझाईन. बस का जे काट आहे त्या पोळीचे ते आपल्याला कट नाही करायचे. तर बघू शकता मस्त अशी जाळीदार जशी आपण लच्छा पराठा बनवतो तशा पद्धतीचे आपल्याला कट लावून घ्यायची. आणि जेव्हा ऑइलमध्ये आपण इथं फ्राय करतो त्यावेळेस मस्त हे पदर सुटल्या जातात आणि एकदम खुसखुशीत बनतात. एक नवीन पद्धतीची आपल्याला फ्लॉवरमध्ये इथे एक मिठाई तयार होते. तर अशा पद्धतीने मी दुसरीसुद्धा तुम्हाला दाखवते. पेढा छोटा मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार, फ्लावर जर तुम्ही पेढा मोठा घेतला तर फ्लावर जे आहे मोठ्या साईजमध्ये बनणार आणि छोटा खूपच छोटा घेतला तर छोट्या साईजमध्ये बनणार. म्हणजे आपल्याला कट लावायला थोडंसं अवघड जाणार. म्हणजे फक्त मी सांगत आहे त्याप्रमाणे इथं जशी पुरी राहते बस तशाच पद्धतीने इथे आपल्याला बनवून तयार करायची. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. काहीच इथं अवघड नाही, काही टेन्शन घेण्याची गरज नाही आणि एकदम सोपी क नेहमी मी तुम्हाला जे पद्धत सोपी मला वाटते ते पद्धत तुमच्यासमोर मी शेअर करते. तर बघू शकता आपल्याला हे जे लास्टवाले आहे पोळीचे काट त्याला नाही कट करायची. म्हणजे आपली ही सगळी जे फ्लॉवरची आहे आपल्याला बनवायची आहे ते कट जर झाली तर बिलकुल आपली जे साईज फ्लॉवरची आहे येणार नाही. या पद्धतीने सुद्धा तुम्ही फोल्डिंग करू शकता. हे बघा अशी छान मस्त, काहीच अवघड नाही, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही बनवू शकता. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे की हे फ्लावर जर तयार झालं की मग तुम्हाला हे सुद्धा दाखवते की हे ऑइलमध्ये सुटणार नाही, त्याची सुद्धा एक पद्धत राहते. तर बस अशाच पद्धतीने मी तीन तुम्हाला दाखवलेले आहे. साईडला आपल्याला फिरवत घ्यायचं आणि थोडंसं पाणी लावायचं. तुम्हाला जर असं वाटलं की ऑइलमध्ये जर तुम्हाला अशी भीती वाटत असेल की याचे पदर जे आहे सुटतील, बिलकुल सुटणार नाही हे गॅरंटी आहे. थोडंसं इथं पाणी लावून घ्यायचं, ते म्हणजे ऑइल वगैरे लावू नका कारण की ऑइलने हे सुटतात पदरं, तर त्याच्यामुळे पाण्याचाच हात घ्या आणि अशी फोल्डिंगसुद्धा करू शकता. आणि आतमध्ये हे लास्टवाला भाग जे राहते ते आपल्याला दाबून घ्यायचं, थोडंसं सुकं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपली ऑइलमध्ये बिलकुल सुटणार नाही, एकदम परफेक्ट. म्हणजे पहिल्यांदा जरी करत असाल तरी ही तुमची परफेक्ट फ्लॉवर तयार होणार.
थोडंसं बेलण्याने काय करायचं, दाबून घ्यायचं, म्हणजे हे एकदम आपल्याला जे आहे स्वस्तिक तशा पद्धतीची आपली इथं भिंगरी तयार होते आणि फ्लावरसुद्धा दिसते. तर बघा छान मी इथं जे काटे आहे मधामधले ते दाबून घ्यायचे, म्हणजे याच्यामधला जे लास्टवाला आणि एकदम सुरुवातीचा जो भाग आहे ते सुटणार नाही आणि एकदम परफेक्ट ऑइलमध्ये हे फ्लावर तयार होणार. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण जेवढे मी तयार केलेले होते गोळे ते पूर्ण मी इथे बनवून तयार केलेले आहे. सर्व एक दमाने जरी आपण केले तर लवकर लवकर फ्राय होऊन जातात. हे बघू शकता एक सारखे एक समान गोळे केले की चांगले परफेक्ट बनतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे फ्राय तर करायचंच आहे, पण दोन्ही मी इथे सोबतच प्रोसिजर करणार आहे. एका साईडला मी इथं फ्राय करणार आणि एका साईडला काय करणार आहे इथे सिरप तयार करणार आहे. जे मी तुम्हाला दाखवलेलं मेजरिंग जे आहे दोनशे ग्रामसाठी आपल्याला साखर जी आहे शंभर ग्रामच लागणार आहे इथे. आणि ज्या कपाने आपण साखर मोजलेली आहे, वाटी असो की कप असो, त्याच कपाने जेवढी साखर घ्याल तेवढंच पाणी इथं घालायचं आहे. आता आपल्याला इथे एकदम चिपचिपी जे सिरप आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता साईडला मीडियम गॅसवर सिरपसुद्धा तयार होणार आहे आणि याच्यामध्ये थोडेसे मी केसरचे धागे टाकणार आहे. तुम्ही इलायची पावडर जरी टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर साईडला ऑइलसुद्धा इथं गरम झालेला आहे. मी बिलकुल तुमच्यासमोर जे रेसिपी ठेवत आहे बिलकुल स्किप करत नाही आहे, तुम्ही सुद्धा स्किप करू नका, एंडपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ही रेसिपी एंडपर्यंत समजणार आहे. आता दोन बॅचेस मी इथं करणार आहे. ते एक बॅच मी जे आहे एकदम खुसखुशीत लालसर भाजणार आहे, दुसरी जे बॅच आहे ते थोडीशी डार्क करणार आहे. दोन्ही फ्राय कशी करायची, जे तुम्हाला आवडेल तसे फ्राय तुम्ही करू शकता. तर बिलकुल मीडियम गॅसवर आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला आतपर्यंत जे आहे फ्लावर मस्त खुसखुशीत लेयरदार इथं झाले पाहिजेत. पाच ते सहा मिनटं एका बॅचले लागतात, फक्त फ्राय करण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागू शकते, कमी जास्त केला तरी चालेल, पर मीडियम गॅसवरच तुम्हाला इथं फ्राय करायचे आहे. आतपर्यंत जे फ्लावर आहे चांगले खुसखुशीत आणि इथं मस्त त्याचे पदर जे आहे सुटल्या जातात. जर तुम्ही फुल गॅसवर केले तर लवकर भाजल्या जाईल आणि आतमध्ये कच्ची राहील. तर मी एका बॅचला कसे दहा ते पंधरा मिनटं लागले तरी हरकत नाही, पण खुसखुशीत झाली पाहिजेत आणि मस्त पदर सुटले पाहिजेत. आता साईडला जे आपण सिरप तयार केलेला आहे हे सुद्धा परफेक्ट एकदम चिपचिपी घट्ट झालेला आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळ नाही. जसे गुलाबजामुन बनवतो सिरप तसाच बिलकुल तशाच पद्धतीचा झालेला आहे. गॅससुद्धा बंद केलेला आहे तिकडचा मी. आता इकडं जर आपलं फ्राय झालं की लगेच आपल्याला काढून न घेता डायरेक्टली आपण सिरपमध्ये टाकून घेऊ. आणि हे बघू शकता तुम्ही मस्त याच्यामधलं तेल निथरून घ्यायचं, नंतरच सिरपमध्ये टाकायची. तुम्हाला डिझाईन परफेक्ट दिसत असेल, एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि सिरप लवकर गरम असते त्याच्यामुळं लवकर ऑब्झर्व करून घेतो आणि आतपर्यंत मस्त रसरशीत ही जे फ्लावर आहे बनवून तयार होतात. बस दहा मिनटं ठेवायची आहे इथं सिरपमध्ये, नंतर काढून घ्यायची. अशीच बॅच टू बॅच मी बनवणार आहे. दहा मिनटं सिरपमध्ये ठेवायचे, लगेच काढून घ्यायची, दुसरी बॅच टाकायची. आता ही मी डार्क केलेली आहे.
तर बघू शकता फटाफट म्हणजे इथं पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपले फ्लावर बनवून तयार होतात. मधातली जे बॅच आहे थोडी मी डार्क केलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि आजूबाजूची जे आहे थोडेसे लाईट केलेले आहे, म्हणजे दोन्ही खुसखुशीत झालेले आहे. तुम्हाला दिसत असेल आतपर्यंत मस्त सिरप जाते. आपण जिलेबी मरती पाहतो तशाच पद्धतीने इथे तुम्हाला डिझाईन दिसत असेल, पण एवढी मस्त आणि खुसखुशीत बनतात तुम्हाला काय सांगू. जेव्हा तुम्ही बनवसाल त्यावेळेस खासाल त्यावेळेस तुम्हाला समजेल की ही एकदम सोपी रेसिपी आहे. याच्यावर मी थोडंसं कोकोनट पावडर टाकलेलं आहे. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता किंवा इथे सिल्वर पेपरसुद्धा लावू शकता. जसे तुम्हाला सजवायचं असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार सजवू शकता. तुम्हाला दिसत असेल एकदम खमंग, खुसखुशीत आणि एकदम गोड. गोड खाण्याची सर्वांनाच इच्छा असते, तर हे तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. परफेक्ट आपली ही रेसिपी आहे. एकदम मस्त जाळीदार दिसत असेल, एकदम पदर जे आहे तुम्हाला दिसतच आहे आणि मेन म्हणजे रसरशीत आहे. थंडी करून तुम्ही एअर कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता आणि मस्त हे एन्जॉय करू शकता. खराबसुद्धा होणार नाही. एक आठवडा तुम्ही इथे बिना फ्रीजचे जरी ठेवले तरी चालेल, काही हरकत नाही, कारण खराब होण्याची काही शक्यता नाही आहे. तर नक्की एक वेळा ही म फ्लावर रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. थोडी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मंडळी जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, एका नवीन डिशसोबत. तोपर्यंत बाय.